नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी येथील साखला प्लॉट भागात राहणारा ऑटो रिक्षा चालक साहेबराव किशनराव राठोड दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता गंगाखेडवरून परभणीकडे येत असताना दहा वाजेच्या सुमारास पोखरणीजवळील टोल नाक्याजवळ ऑटो रिक्षा अडवून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी दोन पुरुष व एक महिला यांनी जबर मारहाण केली. ऑटो चालक रस्त्यावर जखमी अवस्थेत पडला, आडवा पडला. त्याला पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे ॲडमिट करण्यात आले. मारहाण करणारे सं संदीप कृष्णा राठोड, अमरसिंग चव्हाण, बेबीबाई कृष्णा राठोड राहणार पोखरणी यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व साहेबराव राठोड यांना जखमी केले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
कुठं जायचं?
साखला प्लॉट,
हं.
चव्हाण दवाखान्याच्या बाजूस राहतो आणि आर टी ओ चालून उदरनिर्वाह करतो.
हं. हं.
मी सकाळी सहा वाजता भाडं घेऊन गेलो गंगाखेडला. भाडं सोडलं, येताना एक दलित एक लेडीज बसली, त्यांना घेऊन येत असताना मला पांगरी पाटीपाशी त्या लोकांनी कारने आणि मोटरसायकलने अडवलं आणि उतरल्या उतरल्या त्यांनी मारहाण चालू केली.
हं. हं.
काही कारण नाही आहे, काहीच नाही. आणि आमच्या पाहुण्यातलीच आहे, बेबीबाई तिचं नाव.
हं. हं.
मा माझा पोरगा ज्या व्हिडिओमध्ये आहे मी पाहिलं तो रणजित चव्हाण आणि समीर राठोड, त्या तिघा जणांनी मला मारले. अजून एक दोन जण होते पण त्यांचे नाव वगैरे काही माहीत नाही.
कशानं मारलं तुम्हाला?
लाथाबुक्क्यानेच मारलं.
लाथा.
हो,
काय म्हणजे काय पहिली दुश्मनी होती काय?
काहीच नाही, दुश्मनी नाही, काही नाही.
हं, नेमकं कारण काय म्हणजे मग?
कारण त्यांना त्यांचं कारण काय आहे हेच आम्हाला समजत नाही. काल पोलीस स्टेशनमध्ये बी त्यांनी काही कारण बी दाखवलं नाही.
पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली ना?
हो, कंप्लेंट केलेली.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.